बदलापूरकरांसाठी एक आनंदाची बातमी आहे. कांजूरमार्ग ते बदलापूर मेट्रो चौदाच्या कामाची निविदा प्रसिद्ध झाली. त्यामुळे मुंबई आणि बदलापूर ही दोन्ही शहरं आता लवकरच मेट्रोने जोडली जाणार आहेत. पुढील दोन महिन्यात निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन या अडतीस किलोमीटर लांबीच्या मार्गिकेचं काम लवकरच सुरू होणार असल्याची माहिती मुरबाडचे भाजप आमदार किसन कथोरे यांनी दिली. कांजूरमार्ग ते शिळफाटा मार्गे बदलापूर अशी ही नवी मेट्रो असणार आहे. या मेट्रोमुळे बदलापूरसोबतच अंबरनाथ एम I D C, Palava, Khoni या संपूर्ण परिसराला नवी कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतेच बदलापूरमध्ये आलेले असताना मेट्रोचं काम मार्गी लावण्याचं आश्वासन बदलापूरकरांना दिलं होतं. त्यांनी हे आश्वासन पाळल्याबद्दल किसन कथोरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले आहेत.
बदलापूर शहराला मेट्रो मिळावी ही बऱ्याच वर्षापासूनची आमची मागणी होती आणि तो आजचा दिवस निघाला तो खूप बदलापूरकरांसाठी आनंदाचा आहे. या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी बदलापूरला शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या उद्घाटनाच्या दिवशी बदलापूरची मेट्रो तातडीने मंजूर केली जाईल जो शब्द दिला होता तो पूर्ण केला आणि त्याच्या निविदा आज प्रसिद्ध झाल्या. दोन महिन्यामध्ये या निविदांचा कालावधी आहे. दोन महिन्यामध्ये एजन्सी फायनल होऊन बदलापूरच्या मेट्रोचं काम सुरू होतं आहे. हा बदलापूरकरांसाठी सगळ्यात आनंदाचा क्षण आहे. कांजूरमार्ग, ऐरोली, शिळफाटा, बदलापूर ही मधली सगळी शहरं त्याला जोडली जातात. आज मला सगळ्यात आनंद वाटला की मुख्यमंत्र्यांनी इथं घोषणा केली आणि तातडीने त्याच्यावर निर्णय देऊन आज त्याच्या निविदा निघाल्या. लवकरात लवकर आता काम सुरू होईल अशा प्रकारचा निश्चितपणे आता विश्वास तयार झाला आहे आणि मेट्रो ही बदलापूरला येईलच, त्याच्यात आता कुठली शंका राहिली नाही.
Bureau report, A B Fast news, Badlapur.